A B K News twenty four, आवाज जनतेचा. वाशिम जिल्हा करंजी लहाने येथील वाशिम रहिवासी असलेले चिरंजीव श्रेयश वैशाली संजय लहाने यांनी नॅशनल चॅम्पियनशिप कराटे यामध्ये गोल्ड मेडल प्राप्त केल्यानंतर चिरंजीव श्रेयशनं अत्यंत मेहनत आणि चिकाटी, प्रॅक्टिस आणि इच्छा यांच्या जोरावर त्याची आंतरराष्ट्रीय नॅशनल चॅम्पियनशिप नेपाळ येथे त्याची निवड झाली आहे. त्याच्या निवडीचे करंजी लहाने परिसर आणि वाशिम येथे सर्वत्र त्याचं अभिनंदन करण्यात येत आहे. शालेय जीवनातील खेळाला अनन्यसाधारण महत्त्व असतं. शिवाय खेळामुळेच शारीरिक विकास साध्य होत असतो. त्यामुळे खेळ हीच जीवनाला अत्यंत आवश्यक असतात. असाच करंजी येथील रहिवासी वाशिमकर श्रेयश वैशाली संजय लहाने हा इयत्ता नववीमध्ये the world school Washim या इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकत आहे. त्यानं आपल्या विद्यार्थी दशेमध्येच कराटे चॅम्पियन वाशिम जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त करून बारा जानेवारी येथे त्यांनी वर्धा नॅशनल लेव्हलवर विजय संपादन केलाय. त्या ठिकाणी त्याला गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल प्राप्त झालंय. त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याची नेपाळ या ठिकाणी कराटे चॅम्पियन म्हणून निवड झाली आहे. भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधी ग्रामीण भागातील रहिवासी असणारा श्रेयश या ठिकाणी त्याला लाभली आहे. शिवाय श्रेयशला आपलं करिअर क्रीडा क्षेत्रातच करायचं आहे. त्याला खेळाची अत्यंत आवड असून खेळाबद्दल त्याच्या मनात प्रचंड रुची आहे. शिवाय किक बॉक्सिंगमध्ये देखील शालेय स्तरावर सातारा या ठिकाणी त्याचा द्वितीय नंबर त्यानं प्राप्त केला आहे. त्यामुळे त्याही ठिकाणी त्याला विजयाची धोरधड प्राप्त झाली आहे. अशा दोन्ही खेळांमध्ये खरं तर बुद्धीची आणि ताकदीची कसरत करावी लागते, तेव्हा कुठे यशाचं शिखर गाठता येते. याप्रमाणे श्रेयस हे प्रचंड यश संपादन केलेलं आहे. हे करंजीकरांचं वैभव नसून संपूर्ण वाशिम जिल्ह्याचं वैभव आहे. शिवाय वाशिम येथे करंजीकर रहिवासी यांच्या वतीनं शुभेच्छा घरी जाऊन त्याच्या परिवाराचा सत्कार समारंभ केला. या खेळासाठी श्रेयसला योग्य असं मार्गदर्शन कथले सर यांचं लाभलं. अशा छोटेखानी सत्काराच्या समारंभाप्रसंगी ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय किशोरजी लहाने, संजय बळीरामजी लहाने, प्राध्यापक नंदकिशोर खाडे, पत्रकार उमेश लहाने, त्याचबरोबर संदीप बयस, सागर लहाने, माधव रेलकर, पवन काळे ही सर्व मंडळी सत्कार समारंभ प्रसंगी उपस्थित होती. तसेच करंजी लहाने येथील लहाने परिवारातर्फे देखील त्याचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. तसेच श्रेयस याचा आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिपमध्ये निवड झाल्याबद्दल गावकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. पुढे आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील श्रेष्ठ भरारी घ्यावी यासाठी त्यांना प्रचंड शुभेच्छा प्रदान करण्यात आल्या. या कार्यक्रमाचा प्रास्ताविक आणि बातमीचा वृत्तांत प्राध्यापक नंदकिशोर खाडे सर यांनी दिलाय.
शालेय जीवनामध्ये खेळाला अनन्यसाधारण महत्त्व असते. सगळं दृष्टीने जर विचार केला तर खेळामुळे आपला शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास या ठिकाणी साध्य होतो.
या अनुषंगाने सर्वच विद्यार्थी अभ्यासाबरोबर खेळालाही प्राधान्य देत असतात आणि आज भारतासारख्या देशामध्ये खेळ हे एक आपलं अविभाज्य साधन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याला साधक म्हणूनही मानलं गेलेलं आहे. असाच श्रेयस वैशाली संजय लहाने यांनी वाशिममध्ये कराटे चॅम्पियनशिपमध्ये भाग घेतला होता आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम त्याचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आला आणि त्यानंतर बारा जानेवारीला तो ओपन नॅशनलसाठी वर्धा या ठिकाणी कराटे चॅम्पियनमध्ये भाग घेऊन त्या ठिकाणी त्याने गोल्ड मेडल आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी सिल्वर मेडल देखील या ठिकाणी प्राप्त केलं. खरं तर इथूनच त्यांची या कराटे चॅम्पियन खेळाच्या क्षेत्रातील घोडदौड सुरू झाली. पुढे इंटरनॅशनल म्हणून त्याची या ठिकाणी आता मे महिन्यामध्ये नेपाळ या ठिकाणी निवड झाली.
नाही. असं का? बरं बरं बरं.
खरं तर हे आपल्या करंजीकरांचं वैभव नाही आहे, हे वाशिम जिल्ह्यांचं आपलं वैभव आहे.
आराम
कारण आतापर्यंत इंटरनॅशनल लेवलवर एखादा विद्यार्थी जाणं किंवा एखाद्या विद्यार्थ्याने एवढं धाडस करणं हे खूप महत्त्वाचं असतं. शासनाच्या शालेय क्रीडा जी आर नुसार त्याला खेळाडूला पाच टक्के गुण या ठिकाणी पाच टक्के जागा या ठिकाणी राखीव असतात. तर निश्चित आपल्या श्रेयसला या नेपाळ ठिकाणी देखील चांगल्या प्रकारचं या ठिकाणी यश लाभो असं आपण सर्व ग्रुपच्या वतीने ईश्वरास प्रार्थना करूया आणि श्रेयसचं या ठिकाणी कौतुक करूया. इथेच श्रेयस थांबला नाहीये. श्रेयसनं स्टेट स्टेट लेवलवर देखील सातारा या ठिकाणी जाऊन त्यांनी
शालेय
किक बॉक्सिंगमध्ये खऱ्या अर्थानं शालेय स्तरावर या ठिकाणी देखील प्रथम क्रमांक प्राप्त केला आणि त्याला त्या ठिकाणी द्वितीय क्रमांक त्याला प्राप्त केला आणि त्या ठिकाणी देखील त्याला ब्रॉन्झ मेडल या ठिकाणी प्राप्त झालं.
तृतीय तृतीय तृतीय.
खरं तर अशा या दोन्हीही अवघड खेळामध्ये की ज्याला खरंच बुद्धीची कसरत लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं ताकदीची कसरत लागतं, अशा या खेळामध्ये श्रेयस निपुण आहे. खेळाविषयी त्याच्या मनामध्ये जिद्द आहे, आवड आहे आणि म्हणूनच श्रेयस आपलं पुढील आयुष्य खेळा क्षेत्रामध्ये घडवण्याचा त्याचा या ठिकाणी मानस आहे. निश्चित आपल्या सर्वांच्या वतीने ईश्वरास आपण प्रार्थना करूया आणि श्रेयस आंतरराष्ट्रीय लेवलवर देखील या ठिकाणी आपल्या करंजीचं नाव या ठिकाणी रोशन करेल, आपल्या वाशिम जिल्ह्याचं नाव या ठिकाणी रोशन करेल, यासाठी त्याला आपण सर्वांकडून शुभेच्छा प्रदान करूया.
नवनीत शर्मा की.
मालेगाव विशेष प्रतिनिधी गणेश पाटील लहाने. आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.